SANGLI जिल्ह्यातून एका वर्षासाठी हद्दपार केले असतानाही संजयनगर परिसरात खुलेआम फिरणाऱ्या सराईत गुन्हेगारावर पोलिसांनी कारवाई केली आहे. विश्वास उर्फ विश्वजित नामदेव माने, वय वर्ष छत्तीस, राहणार राम रहीम कॉलनी, संजयनगर असं कारवाई केलेल्या सराईताचं नाव आहे. या प्रकरणी सुशांत लोंढे यांनी संजयनगर पोलिसात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की संशयित विश्वास उर्फ विश्वजित माने हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर खुनासह गंभीर गुन्हे दाखल आहेत. संशयित माने याला ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये एका वर्षासाठी जिल्ह्यातून हद्दपार केलं होतं. संजयनगर पोलीस ठाण्याचे कर्मचारी सुशांत लोंढे हे परिसरात पेट्रोलिंग करत होते आणि यावेळी संशयित माने हा वसंतनगर बस स्टॉपजवळ मध्यरात्री पावणे एक वाजण्याच्या सुमारास संशयितरित्या फिरताना दिसला. त्याला थांबवून चौकशी केली असता त्याच्याजवळ कोणतीही पूर्वपरवानगी नसल्याचं उघडकीस आलंय आणि यावेळी त्याला ताब्यात घेऊन त्याच्यावर संजयनगर पोलीस ठाण्यात कारवाई करण्यात आली. Bureau report, S B N Marathi, Sangli.